माझं नाव लक्ष्मी शिवाजी कदम, तालुका जिल्हा धाराशिव, तालुका परांडा. आम्ही परांड्याहून आलो आहे. तिसरी येळ यायची. मी पूर्ण म्हणजे अशी इडी झालते. मला जेवण करा येत नव्हतं, उठा येत नव्हतं, बसा येत नव्हतं. दवाखाना हे सगळा बघितला, सगळीकडे गेलो, मला कुठंच फरक पडला नाही. संकल्पात परतनात मला सगळा फरक पडला. माझी तिसरी बारी यायची इथं. माझं कुठंच राहिलं नाही, पण माझा असं मला वाटतं की माझा नवा जन्म झाला. म्हणजे माझी आत्महत्या करायची तीनदा तयारी झाली. मला असं वाचूच वाटत नव्हतं, मला उठू वाटत नव्हतं, काय नव्हतं. चौकट नेलं माझ्या मुलाने, मला कुठंच गुण आला नाही, पण मला इथं गुण आला. आणि मी इथं येणार, मला जशी येईन तसं मी दत्त महाराजाला येणार. मला सगळा फरक पडला. 2 महिन्यात आम्ही 10 जण माणसं इथं आणली. हॅलो, Dattadham sarkar.
बाकीच्यांना फरक पडला का?
आज 8 दिवसात आलतो, त्यांना पण फरक पडला. इथनं जातानाच फरक पडला म्हणले ते.
तुम्ही पहिल्यांदा आले त्यावेळेस कसं आले, कसे आले, बसनं आलते का कसं?
मुलांनी गाडी करून इथं पाठवलं होतं. मग ती सकाळ सोडून गेला, आम्ही दोघं इथं राहिलो, 4 दिवस राहिलो.
कोण बोललं तुम्हाला? कोणतरी बोललं का तुम्हाला उचलून आणलं होतं म्हणून?
आम्हाला उचलून आणले आणि आमच्या मालकाने आणलं होतं मुलांनी ती. मग आम्ही 4 दिवस इथं राहिलो. जाताना आम्ही एसटीनं गेलो, येताना मुलांनी गाडीत आणलं होतं.
मग येताना गाडी करून यावं लागलं, उचलून आणलं होतं.
हां हां, बसून जाताना आम्ही दोघं गेलो, 4 दिवस राहून इथं.
जाताना तुम्ही एकटेच गेले.
म्हणजे मला लई फरक पडला, 100% मी चांगली झाली. मला वाटत नव्हतं मी जगतच नाही, पण मला इथंच फरक पडला. मला कुठंच फरक पडला नाही, दवाखान्यात पडला नाही, लई जागेवर देवाला नेलं, कुठंच फरक पडला नाही.
सर्वात महत्वाची तर जी प्रार्थना केली, जो संकल्प केला आहे का, प्रार्थना आणि संकल्पामध्ये तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचार साचलेले होते, जे काही मनाच्या कपाटामध्ये निगेटिव्ह रूपी विचारांचा केर कचरा तयार झाला.
ती लई भारी वाटली. हां हां,
तुमचं असं होतं, रात्री झोपले तर रात्र रात्र झोप येत नव्हती, विचार चालू असायचे,
नव्हते. 10 महिने झोपायला नाही मला, 10 महिने. हां,
विचार चालू असायचे. विचार संकल्पामध्ये मनामध्ये जे काही विचार साठलेले होते ते मनातले विचार निघून गेले.
निघून गेले, मी चांगली झाली.
मनामध्ये विचार असे होते, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती यायची.
सारखी यायची, तीनदा कराय गेलते.
हा, ती आत्महत्यारूपी विचारांची स्मृती संकल्प शक्तीच्या ताकदीने या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर खेचून घेण्यात आलेली.
हां, तीनदा कराय गेलते.
कारण आपला जो संकल्प असतो तो संकल्प कुणाचा आहे तर उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव, संहार करणारे महादेव, त्रयमूर्ती रूपाने तुमच्या हृदयामध्ये बसले जातात. तुमच्या हृदयामध्ये बसून मग जो काही संकल्प चालू होतो त्या संकल्प शक्तीच्या ताकदीने आपले विचार नष्ट होत असतात.
कारण परमदेवाने या सृष्टीची जी निर्मिती केलेली ती संकल्प शक्तीच्या ताकदीने केलेली.
आता तीनदा झाला माझा,
त्यामुळे संकल्पामध्ये आपल्या सर्व बाधा नष्ट होत असतात.
तीनदा झाला संकल्प माझा. पहिल्यांदा आलं तेव्हा हवन केलं, अभिषेक केला. मग आता संकल्पात तीन बाऱ्या बसली मी.
मग आता 100% क्लिअर आहे ना?
हां, क्लिअर आहे. आताच्या आता मान राहिली, कंबर दुखायची राहिली, सगळं राहिलं माझं.
दत्तकृपा होऊन जाईल. आता मुलाच्या लग्नाची इच्छा आहे ना तुमची?
हां, इच्छा आहे.
दत्तकृपा होईल, 6 महिन्याच्या आतमध्ये लग्न मुलाचं होऊन जात आहे.
बरं आहे, बरं आहे.
तो संकल्प केला तो पूर्ण होईल.
आता मी इथनं गेल्यावर रोज करणार.
बरं,
आणि आधी बी करीत होते, मोबाईलमध्ये लावून करीत होते.
हा आपल्या घरून live संकल्प करतो तुम्ही ना?
हां हां हां.
दत्तकृपा होईल संकल्प.
कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.